gondia जिल्ह्यातील तालुका तुमखेडा खुर्द या गावी शासन निधीचा गैरवापर करण्याची माहिती उघडकीस आली. गोंदिया जिल्ह्यातील तुमखेडा या गावातील लाखो रुपयाचा भ्रष्टाचार गावातील नागरिकांनी चौकशीची मागणी केली, अन्यथा आंदोलनाचा इशारा दिला.
पृथ्वीराज राऊत.
राऊत साहेब, अं, काय म्हणता आता तुमच्या गावामध्ये ह्या नालीचे काम झालेलं आहे, इथे झक्कन
हम्म. झालाच नाही, काहीच नाही, ढक्कन नाही ना सापही नाही झाली.
मग झक्कनचं बिल निघलेलं आहे म्हणतात ना लाखो रुपये.
आता काम आहेत कुठलं आहे ना का नाही कोणाचं कुठं गेले तर हे अधिकारी अधिकारी लोकांना विचारलं पाहिजे ना.
मग कुठे गेले लाख रुपये? मग झक्कन कुठे आहेत? मग झक्कन कुठे गेले?
कुठं गेले ढक्कन तर आहेच नाही. आमच्या पैशाचे ढक्कन होते
मेंबर सरपंच सांगतील, मेंबर
हे आपल्या पैशाचे
हे,
सरपंच सांगतील.
झकणे,
आमच्या पैशाचे ढक्कन होतं. आम्ही आपल्या स्वतः आपल्या पैशानं बनवलो आम्ही.
मग झक्कन गेले कुठे?
कुठं गेले का माहीत.
पूर्ण नाव?
प्रेमलाल रघुजी शेंडे, माजी सरपंच.
हा, काय म्हण- म्हणता शेंडेजी? हा, माजी सरपंच, तर काय म्हणता, हे काय समस्या आहे तुमच्या गावात?
ह्या समस्यामध्ये नालीचे झाकण बनलेले होते, मंजूर झालेले होते, पण या नाल्या नालीवर झाकण नाहीत,
हा हा बनलेले होते का बनलेच नाही?
बनलेच नाही.
हा, तेच तर तुम्ही बोलले.
आणि त्याचे पैसे का नाही सगळे ग्रामपंचायतनं कसे केलं काय केले त्याच्या त्याला माहीत, पण नालीवर झाकण नाही, काही नाही काही नाही.
मग आणि हा काय हा हा काय हा नालीत नालीत जंगल आहे का जंगलात नाली आहे ही?
आता हे साफसफाई झालेली नाही. आता हे जंगला जंगलात नाली आहे, हा असं समजावं लागेल.
हा, जंगलात नाली आहे. हा गाव नाही आहे. बघा ना, हा काय हा
हा, आणि जर याच्यावर निर्णय न झाल्यास, कारवाई नाही झाल्यास मी आमरण अनशन करणार.
हा तर मग काय करणार, काय भूमिका करणार, काय भूमिका घेणार आहे बाबा? आपण बसणार कुठे बसणार आहे?
हो, ग्राम ग्रामपंचायतच्या समोर.
आमदार रूम समोर.
हम्म.
बोला, आपला पूर्ण नाव बोला.
कपिल कुमार फुलचंद साखरे, वार्ड नंबर क्रमांक एक, तुमखेडा खुर्द.
हा, वार्ड नंबर कुठला? इथला मेंबर आहे आपण, सदस्य.
हां, सध्या मी या वार्डामध्ये सदस्य कार्यरत आहे आणि काही दिवसातच मला असा आपल्या ग्रामपंचायतमध्ये काही कामामध्ये घोडदौड त्रुटी आढळून आली आहे आणि माझ्या वार्डातला सध्याचा एक काम ना नालीवर झाकण हे न बनवता त्याचे बिल काढण्यात आले असे माझ्या निदर्शनास आले, म्हणून मी बी डी ओ साहेबांना अप्लिकेशन केलं आहे की त्यांनी चौकशी करून याच्यात या कामात त्रुटी झाली आहे नाही झाली आहे ते मला लेखी स्वरूपात कळवून द्यावे. अजून काही?
एक मिनिट बंद करा. सर, मी काय म्हणतो तुम्हाला, अं, जे सरपंचच्या डायरेक्ट अकाउंटवरती पैसे मारले आहेत आणि उपसरपंचच्या अकाउंटवरती डायरेक्ट मारले आहेत, हे नियमाचं उल्लंघन आहे. काय नियमबाह्य आहे असा म्हणणं आहे त्या गावातील लोकांच्या किंवा तक्रारदारांच्या. काय म्हणणार याच्याविषयी?
सर, मी जानेवारी महिन्याच्या मासिक सभेमध्येच माननीय सरपंच, उपसरपंच आणि सर्व उपस्थित सदस्यांना त्यांच्या नियमाची आणि त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून दिलेली आहे. त्यामध्ये कर वेळेवर भरणे, हितसंबंध न साधणे, तसेच मासिक सभेची नोटीस वेळेवर काढणे, आणि च कलम चौदा ह ग ज नुसार अतिक्रमण करणे आणि या अन्य बाबी त्यांना सजेस्ट केलेल्या आहेत. त्यानुसार नालीचे काम करत असताना किंवा अन्य पंधरा वित्त अंतर्गतची कामं करत असताना मजुरीच्या नावाखाली त्यांनी आपापल्या कुटुंबियांचे पासबुक दिला आणि बाकी लोक पेमेंट देत नाही, त्यामुळे याच पासबुकनुसार पेमेंट काढण्यात यावा असं त्यांनी दबाव दिला. तसेच हातपंपाचा देशमुखकडून दुरुस्ती केली जाते, परंतु त्याला प्रत्यक्ष पेमेंट माननीय सरपंच उपसरपंच साहेब देतात आणि त्यांच्या नावाचा करारनामा आपल्या नावाने आम्हीच वर्षभर दुरुस्ती करू आमच्यामार्फत असं सांगून चौऱ्याऐंशी हजार आणि सोळा हजार रुपये त्यांच्या खात्यात टाकण्यात आलेली आहे. याबाबतची कल्पना त्यांना दिलेली होती.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.